हॅलो, नमस्कार. माझं नाव पाटील भावेश मुरलीधर. मला ॲक्च्युअल माझा जे त्रास होता तो IBSचा मला त्रास होता. तर मला 2 वर्ष, 2 ते 2.5 वर्ष अगोदर मला त्रास होता IBSचा. तर मी एक वर्ष झाले खूप डॉक्टरांकडे फिरत होते. जसं आता ॲलोपॅथी, म्हणजे कंटिन्यू ॲलोपॅथीच होतं माझं. खूप मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे जाऊन आलो मी. औरंगाबादला गेलो, मी नाशिकला गेलो. त्यानंतरून मग शेवटी मी जळगावला आलो होतो. मला माझ्या रिलेटिव्हमधून सरांकडनं मला माहीत पडलं सरांचं. त्यानंतरून मी सरांना भेटलो. त्यानंतर मला IBSचं वगैरे मी सांगितलं की मला असं असं आहे, मला रिफ्लक्स होत होतं, ॲसिडिटी होती मला, म्हणजे पोट साफ नव्हतं होतं माझं प्रॉपर, म्हणजे मला खूप ॲसिडिटीचा प्रॉब्लेम जास्त होता. तर मी सरांची म्हणजे इथून एक एक वर्ष पहिले ऑलमोस्ट, म्हणजे 9 ते 10 महिने झालेत आता, ऑलमोस्ट एक वर्ष पकडून झालं. तर इथून तेव्हा मी सरांच्या मेडिसिन चालू केल्यात, होमिओपॅथी होतं. 3 ते 4 महिन्यांनी मला त्याचा प्रॉपर रिझल्ट दिसायला लागला होता. तर मी ते कंटिन्यू केलं आता. तर आता माझा हा 80% माझा जो त्रास आहे तो हा गेलेला आहे, नाहीसा झालेला आहे 80%. फक्त 20% त्रास मला जरा म्हणजे नॉर्मली आहे. तेही मी जास्त बाहेरचं खातोय, त्यामुळे तेवढं बाहेरचं वगैरे खाणं टाळलं तर तोही माझा म्हणजे एवढं नक्की की माझा तोही 20% त्रास हा कमी होईल.